वाचलत ना पत्र? जयपालाने विचारले. होय, वाचलं, अचलेने गंभीरपणाने उत्तर दिले. वरून ती गंभीर दिसत होती तरी क्रोधाने तिला आतून गदागदा हलवले होते व तिचे हात लटलट कापत होते. जयपालाने अचलेला ते पत्र वाचावयास दिले आणि वरून गंभीरपणा त्याने स्वीकारला होता तरी आतून तो व्याकुळच झाला होता. तो इतका की दुर्दैवी अचलेकडे त्याला पाहण्याचे धैर्य होईना. केवळ कर्तव्य म्हणून मनाविरुद्ध अत्यंत अन्यायकारक कृत्य आपणास करावे लागत आहे ह्या भावनेने त्याचा चेहरा म्लान झाला होता. तो तोंड चुकवीत होता आणि गोंधळलेली मनस्थिती लपवण्यासाठी टेबलावरील कागदपत्र तो उगीचच चाळीत होता. मग तुम्हाला आता आपली सोय दुसरीकडे कुठेतरी केली पाहिजे. मला आज रावबहादुरांनी सकाळी मुद्दाम बोलावून सांगितलं, ते तुम्हाला मी सांगतो. म्हणजे ह्या पत्रातल्या खोट्या नाट्या वेड्या वाकड्या हकीकती तुम्ही खऱ्याच मानता तर? खरी हकीकत काय आहे हे सांगण्याची सुद्धा मला संधी देणार नाही? अचलेचा चेहरा लाल झाला, तिचा आवाज कापू लागला आणि तिच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. अचलाबाई, मी हुकमाचा बांधलेला. राव बहादुरांनी हुकूम दिला, मला त्याचा अंमल करणे भाग आहे. असं का वाटतं तुम्हाला की ह्या बाबतीत मी तुमच्यासाठी त्यांच्याजवळ काही रदबदली केली नसेल? आज रावबहादुरांनी मला बोलावलं, हे पत्र दिलं तेव्हा मी त्यांच्याशी खूप भांडलो तुमच्यासाठी. पण त्यांनी शेवटी सांगितलं की तिच्या नवऱ्याची ज्या अर्थी तिला बोर्डिंगात ठेवण्यास हरकत आहे त्या अर्थी आपल्याला तिला येथे ठेवता येत नाही. पण मला टाकून दिली, दुसरं लग्न केलं. आज पाच वर्षात मी मेले आहे का जिवंत आहे ह्याची वास्तपुस्त सुद्धा घेतली नाही. अशांचा माझ्यावर नवरेपणाचा हक्कच काय राहतो? त्यांनी तुम्हाला वाटेल त्या धमक्या दिल्या असल्या तरी कोर्टात मीही खरी हकीकत सांगेन. मला मारझोड करीत त्याच्या जखमांच्या खुणा आहेत अंगावर माझ्या, साक्षीदार आहेत. आणि खरी हकीकत ऐकल्यावर सरकार तरी ह्यांचंच म्हणणं कसं मान्य करील? नाही, माझी वागणूक जर वाईट असती तर एक गोष्ट निराळी. विधवा बायकांबद्दल काय कमी पत्र येतात? त्यांचं तुम्ही चालू देत नाही आणि माझ्यासारखीलाच मात्र हा त्रास का? अचलाबाई, रावबहादुरांना मी हे सगळं सांगितलं. तुम्ही इतके दिवस राहता, तुमची वर्तणूक चांगली आहे असं मी त्यांना सांगितलं. पण रावबहादूर म्हणाले, नवरा बायकोंच्या ह्या झगड्यात कोर्ट दरबारात जाण्याचं आपल्याला कारण नाही. मी त्यांना म्हटलं की नवऱ्यांनी टाकून दिलेल्या बायकांच्याबद्दल नेहमी नवऱ्याकडून असा त्रागा होतो, त्याची कोर्टातून एकदा शहानिशा करून घेतली पाहिजे. पण रावबहादूर शेवटी म्हणाले की विलासांनी स्वतः संस्थेला मोठी देणगी कबूल केली आहे. शिवाय ओळखीच्या लोकांकडून निदान पंचवीस हजारांच्या देणग्या मिळवून देण्याचं त्यांनी शिरावर घेतलं आहे. संस्थेला आज एक लाख रुपये कर्ज आहे, मिळेल तेवढा पैसा पाहिजे आहे. म्हणून विलासांच्या सांगण्याप्रमाणे त्यांच्या बायकोला संस्थेतून काढून टाकण्याशिवाय गत्यंतर नाही. मोठ्या मिन्नतवारीनं त्यांनी कबूल केलं की बोर्डिंगातून काढून टाकावं, शाळेत आलात तुम्ही तरी चालेल.
मग बोलणंच संपलं. पैशाच्या जोरावर माझा अनन्वित छळ पचवला. पैशाच्या जोरावर हलाहल करून मला उपाशी मारणार आहेत. सूड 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 घेतायत जन्मोजन्मी. बोलता बोलता अचलेच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा टपटप गळू लागल्या. अचलेने पदराने डोळे पुसले आणि जयपालाला विचारले, मला आजच गेलं पाहिजे का? छे, तुमची सोय लागेतोवर चार दोन दिवस राहिलात तरी चालेल. दुसरी सोय लागेतोवर मी आपल्या जबाबदारीवर तुम्हाला इथं ठेवीत आहे, जयपालाने मृदू आवाजात सांगितले. जायचं कुठे? असा एक दीर्घ निश्वास सोडून अचला ऑफिसातून निघून गेली. जयपाल विलासाच्या पत्राकडे शून्य दृष्टीने पाहत बसला. त्याच्या चेहऱ्यावर क्रोध व करुणा यांच्या छटा दिसत होत्या. असहायतेमुळे तो दीन होऊन टेबलावर पडलेल्या विलासच्या पत्राकडे पाहत कितीतरी वेळ बसला होता. जयपाल, जयपाल, अहो जयपाल, अशा लाडीक हाका मारीत शोभा मास्तरीण ऑफिसच्या खोलीत लगबगीने शिरली. पातळाचा पदर एका खांद्यावरून पाठीवर लोळत होता. डोक्यात घातलेले लांब देठाचे हेलकावे खाणारे गुलाबाचे फूल उंच टाचेच्या बुटाच्या ठुमकत चालण्याचा ताल धरीत होते. जयपाल काहीच उत्तर देत नाही, अगर वर आपणाकडेही पाहत नाही हे पाहून शोभाबाई वरमली. तिने अंगावरचा पदर सावरला. टेबलावर वाकून हळूच ती म्हणाली, जयपाल, कामात आहात का काही? होय. कुठल्या कामात? ह्या कामात. असे बोलून जयपालाने विलासच्या पत्राकडे डोळ्यांनी खुणावले. शोभाने विलासचे पत्र वाचले आणि कुचेष्टेने हसून म्हणाली, अं, त्यात काय आहे, तशीच असेल ती. उगीच का नवऱ्याने तिला टाकली? ती कशी आहे हा मुद्दा नाही. विलासच्या सांगण्यावरून राव बहादुरांनी तिला येथून काढून टाकण्याबद्दल मला सांगितले आहे. आता ती कुठे जाईल ह्याचा विचार करतोय मी. आपल्याला काय करायचं ती कुठे जाईल त्याच्याशी? जिथून आली तिथे जाईल ती. तुम्हावर सुद्धा एकदा अशीच वेळ आली होती, तेव्हा कल्पना येईल तुम्हाला की बायकानं कुठं जाणं किती कठीण असतं ते. नवऱ्यांनी टाकलेल्यांची आणि आमच्यासारख्या अनाथ बायकांची बरोबरीच का असते? आम्हाला आधार नसतो. आणि टाकलेल्या बायकांना तरी आधार कुठं असतो? नवरा असतो त्रास देण्यापुरता, सूड घेण्यापुरता. एका अर्थी विधवांपेक्षा टाकून दिलेल्यांची स्थिती फार कठीण असते. विधवेला निदान समाजाची सहानुभूती तरी असते. टाकून दिलेलीला कोणीच सहानुभूती दाखवीत नाही. नवऱ्यानं टाकली तेव्हा तिचाच दोष असणार असं जो तो म्हणणार. ह्याच गोष्टीचा विचार करतो आहे की समजा ती इथून बाहेर गेली तर ती जाणार कुठे, राहणार कुठे? विलासनी तिला भर चौकात जरी फटके मारले तरी कुणी तिच्या मदतीला सुद्धा धावणार नाही. का तर ती नवऱ्याची बायको. आपण काय करणार? काहीतरी केलं पाहिजे. मला नाही वाटत आपणाला काही केलं पाहिजे तिच्याबद्दल. शोभाबाई, तुम्हाला तिच्याबद्दल हेवा तर वाटत नाही ना? मला अन अचलाबद्दल हेवा तो कशाला वाटेल? अन हे तुम्ही विचारताच काय पण?
तुमची तिला सहानुभूती मिळेल असं मला वाटलं होतं. आपल्या स्त्री दास्य विमोचनाच्या कार्यक्षेत्रात नवरा मेलेल्या, नवऱ्याने टाकून दिलेल्या, नवऱ्यांनी गांजलेल्या, कुमारिका, वृद्ध सगळ्या जातीच्या स्त्रिया येतात नाही? आणि अचलाही त्यात येऊ शकेल नाही? मला वाटलं न जाणो तुम्हाला तिचा हेवा वाटला असेल. हेवा कशाबद्दल वाटेल? आणि त्यातून मला तर हेवा कशाबद्दल वाटेल? श्रीमंत माणसाला जास्त श्रीमंत माणसाचा हेवा वाटतो ना, तसाच दुःखी माणसाला अधिक दुःखी माणसाबद्दल हेवा वाटणे तत्वतः शक्य आहे नाही का? असं होय, मग तर तिलाच माझा हेवा वाटला पाहिजे. मला वाटलं मला तिच्या रूपाबद्दल हेवा वाटतो असं तुमच्या मनात आलं की काय? कधी कुणाच्या रूपाबद्दल वाटाघाट करताना मला तुम्ही पाहिलं आहेत का? मी भगिनींच्या रूपाची चर्चा कधीच करीत नाही. वाटाघाट नाही केली म्हणून काय झालं? अचला दिसायला चांगली आहे, वादच नाही. आणि तिच्याबद्दल ज्याला त्याला सहानुभूती आपोआप वाटणारच. आणखीन तिच्या नवऱ्याचं जरी हेच गाऱ्हाणं असेल की तिऱ्हाईत पुरुष भारीच हिच्याबद्दल सहानुभूती दाखवतात अन तीही पण परपुरुषांच्या सहानुभूतीची भारीच परतफेड करते. असली थट्टा करणं म्हणजे तिला अन्याय करणं आहे शोभाताई. तुम्हाला मी एक काम सांगणार होतो आणि त्याचाच विचार करत होतो. काम? काय? सांगा ना. नको, तुमची सहानुभूती नाही. मनापासून तुमच्याच्यानं ते होणार नाही. दुसऱ्याला कुणाला तरी सांगेन. मला सांगा, मी काम करते का नाही ते पहा. चेष्टेनं बोलले म्हणजे मी काही निष्ठूर नाही. अचलेबद्दलचंच काम आहे ना? तिच्या राहण्याची व्यवस्था करायची आहे ना? होय, माझं म्हणून तेवढं काम कराल का? काही दिवस तिला तुमच्या इथं राहू द्या. पुढे तिची राहण्याची कुठेतरी तजवीज लावू. ती तुम्ही येण्यापूर्वीच येथे आली होती. तिला मी बोर्डिंग सोडून जाण्यास सांगितले तेव्हा ती रडतच इथून गेली. तेव्हा तिची समजूत घाला. ती आपल्या खोलीत गेली असेल. बरं, पाहते मी. मी तिला आज माझ्याकडे घेऊन जाते राहायला. दुसरी व्यवस्था होई तोपर्यंत. तेच बघा, माझी काळजी दूर होईल. घरचं झालं थोडं आणि व्याह्यांनी धाडलं घोडं. घरच्या काळजांनी वैतागून सार्वजनिक काम करायला निघालो तो येथेही कुणाच्या ना कुणाच्या काळज्या येऊन पडतातच. पण त्यातल्या त्यात तुमच्यासारख्यांची मदत हक्कानं मागता येते हा मोठाच आधार असतो. शोभाच्या चेहऱ्यावर एकदम आनंदाची टवटवी दिसू लागली. आतापर्यंत शोभाचा चेहरा बराच हिरमुसला दिसत होता. अचलेबद्दल हेवा वाटतो का तुम्हाला? असे जयपालाने विचारले. त्यासरशी तिच्या डोक्यात द्वेषाच्या विचारांनी अगदी थैमान चालवले होते. तिच्या चेहऱ्यावर राग, मत्सर, पराजय ह्यांच्या आलटून पालटून छटा उमटत असताना तिचा चेहरा मधून लालबुंद तर मधून निस्तेज दिसत होता. पण तुमच्यासारख्यांची मदत हक्कानं मागता येते हे जयपालांचे शब्द कानी पडताच शोभाच्या शंका दूर झाल्या. तिच्या मनाला हुरूप आला. मनातला आनंद चेहऱ्यावर टवटवी उत्पन्न करून गालांच्या खळ्यातून हसू सांडू लागला. शोभाने उजवा खांदा उडवून आतापर्यंत अडकवून ठेवलेला पदर मुद्दामच खाली सोडला.
अर्ध्या पाठीवर तो डाव्या हाताने ओढून घेतला व उजव्या हाताने आंबाड्याला चाचपून पाहिले. जयपालाची दृष्टी टेबलाकडेच रोखलेली होती, नाहीतर त्याच्या बोलण्याने शोभाच्या चेहऱ्या वागणुकीत होणाऱ्या स्थित्यंतरांनी तो खात्रीने आश्चर्यचकित झाला असता, कदाचित भांबावूनही गेला असता. खरं ना? शोभाने ओठ चावला. जयपालने शोभाकडे प्रश्नार्थक दृष्टीने पाहिले. शोभा गोंधळली काहीतरी बोलायचे म्हणून म्हणाली, अशांच्या हकीकती वर्तमानपत्रातून चव्हाट्यावर मांडल्या पाहिजेत, त्यांची ढोंग बाहेर पाडली पाहिजेत. तुमचे किरात आहेत ना, त्यांना सांगा. महिला मासिकात त्याबद्दल लेख लिहा. खरंच तुम्ही आताशा लेख लिहायला लागला आहात नाही का? मी विसरलो होतो. मग तुम्हीच लिहा की. अचलेची माहिती विचारून घ्या आणि द्या छापून. छे, माझं लिहिणं म्हणजे शिवणकामापुरतं. तुम्हीच जयपाल लिहा ना. अचलेची अनायासे तुम्हाला खडानखडा माहितीही आहे. कुणाला? मला? अचलेची जेवढी तुम्हाला माहिती आहे तेवढी सुद्धा मला नसेल. मला लिहिता येत असतं तर मोठमोठाले लेख लिहून मी केव्हाच करता समाजसुधारक म्हणून मिरवलो असतो. इथं ऑनररी सेक्रेटरी म्हणून कशाला काम करीत बसलो असतो? बाकी मला माझं कामच पसंत आहे. बरं आहे एकार्थी मला लिहिता बोलता येत नाही ते. खरं काम माझ्या हातून झालं नसतं. आपल्या देशाला वाचाळ वावदुकांची आता जरुरी राहिली नाही. गुपचूप पण आस्थेनं काम करणाऱ्या सार्वजनिक सेवकांची जरुरी जास्त आहे. पाहते, किरातांना सांगून सगळी हकीकत छापू आपण. अचलाबाई, मला तुम्ही मोठ्या बहिणीप्रमाणे समजा आणि जी काय तुमची हकीकत असेल ती खडानखडा सांगा, शोभा म्हणाली. माझी मेलीची हकीकत ती काय असणार, तुम्ही ती जाणतच आहात. पण खरं सांगू, माझी हकीकत इतकी टाकाऊ आहे की ती सांगतानाही मला लाज वाटते. आपली एक टाकून दिलेली मी आहे असं समजून तुम्हाला दया येऊन जेवढी मदत करता येईल तेवढी तुम्ही करत आहात. तुम्हाला नाही म्हणायचं सुद्धा जीवावर येतं, पण काय कसं? अचलेचा कंठ दाटून आला. अचलाबाई, असं वाईट वाटून काय घेता? अहो, अशा हकीकती घरोघरी घडत असतातच. तुमच्या आपल्या एवढ्या थराला आल्या, दुसऱ्यांच्या आपापसात दाबल्या जातात, एवढंच. तुमची हकीकत वर्तमानपत्रातून छापून आली पाहिजे. अलीकडे नवऱ्यांनी बायकांना छळण्याचं भारीच चालवलं आहे. खुशाल पहिल्या बायकोला टाकून देऊन दुसरी तिसरी लग्न करतात. याला काहीतरी आळा पडलाच पाहिजे. पण माझी हकीकत छापण्यासारखी ती काय आहे? मला टाकून दिली, हाल केले, दुसरं लग्न केलं, एवढीच हकीकत. अशा तर हकीकती पुष्कळांच्या असणार. आणि तुम्हाला सांगू काय, तुम्ही समाजसेवा करण्याच्या हेतूनं हकीकती छापायला जाल आणि मला त्यांच्यापासून विनाकारण जास्त त्रास होईल. मी तुमच्या शाळेत आहे ही बातमी इकडे नव्हती. माझं शिक्षण चार महिने बिनबोभाट झालं नव्हतं का? पण मी येथे राहिल्याचं समजताच माझी छळणूक सुरू झाली आणि परिणामी मला वसतिगृहातून निघावं लागलं.
पण कुणीतरी समाजात दाखला घालून दिला पाहिजे. दरेक जण अशी गप्प बसू म्हणते म्हणूनच नवऱ्यांना फावतं. आम्ही नवऱ्यांचे अनन्वित छळ सोसतो, समाज तटस्थ राहून ते छळ पाहत राहतो. ह्याच्यापेक्षा समाजाला आपण जास्त काय सांगणार? निजलेल्याला जागं कराल, पण डोळे उघडून अन्यायाला उत्तेजन देणाऱ्या समाजाला कसे जागे करणार? कसायाला गाय विकली म्हणजे तो तिचे वाटेल ते हाल हाल करीत असला तरी आपल्याला बोलता येत नाही. नवऱ्याने बायकोचे कितीही हाल केले तरी कुणाला काही बोलता येत नाही. मध्ये पडावंसं वाटतही नाही. समाज धावून येईल हा नुसता भ्रम आहे. एवढा जर समाज जिवंत असता तर बायकांचे हाल करायला नवरे धजलेच नसते. एवढंच खरं की जिचं तिनंच भोगायचं असतं. तुम्हालाही अनुभव असेलच मी म्हणते त्याचा. अनुभव म्हणजे काय, पुरा अनुभव आहे. फुकाची शब्दांनी सुद्धा सहानुभूती मिळत नाही बायकांना. पूर्वीचे जीवश्च कंठश्च स्नेही, पण बाईवर असा प्रसंग येताच लांब सरकतात आणि तमाशा पाहत उभे राहतात. पण म्हणून बायकांनी स्वस्थ बसून कसं चालेल? कित्येक वेळा स्वस्थ बसून अनिष्ट काळ तसाच जाऊ द्यावा लागतो. मला मदत करायची तर तुम्ही मला काही काम मिळवून द्या, पण ते घरातल्या घरात करण्यासारखं असावं मात्र. नाहीतर दुसऱ्यांच्या इथे कुठे कामाला जाऊ लागले तर इकडे खपत नाही. माझी नोकरी चाकरी टिकू देत नाहीत. हा न्याय बराच आहे की आपण स्वतः बायकोला खायला घालायचं नाही आणि ती दोन धंदे करून पोट भरीन म्हणाली तर तिला तसंही करू द्यायचं नाही. मग तिनं काय उपाशी मरायचं का? अन ती मरत नाही हाच तर तिचा मोठा गुन्हा. नवऱ्याचं म्हणणं बरोबर आहे म्हणा. टाकलेल्या बायकांचं कामच काय उरलं असतं जगात, अन तिनं जगावं तरी कशाला? पण करायचं काय? एक जीवाचं बरं वाईट करण्याचं धारिष्ट्य नसलं ना माणसाला की त्याला जिवंत मृत्यू सहन करावा लागतो. बघा बाई, मी तुम्हाला मदत करीन, पण तुम्ही सुद्धा माझ्याशी मनमोकळेपणानं वागलात तर मला समजेल तुम्हाला काय काय आणि कोणकोणती मदत पाहिजे ते. जयपाल मला म्हणाले होते की अचलाची सगळी हकीकत विचारा, म्हणून तरी मी विचारते, नाहीतर तुम्हाला वाटेल ही बाई मला कोण विचारणार नाही, आपलं सांगते. नाही नाही, मी कशाला तसं म्हणू. जयपालांना सांगा की काही विशेष अशी हकीकत नाही, माझ्यासारख्या चार चौघींची असते तशीच हकीकत माझी आहे. अचलेची काहीच हकीकत समजली नाही म्हणून शोभा मनातून अस्वस्थ झाली. जयपालांचे नाव घेतल्यावर तरी अचला काही जास्त हकीकत सांगेल असे तिला वाटले होते, परंतु तोही तिचा कयास चुकला. त्यामुळे तिचा हिरमोड झाला. थोडी बहुत ती अचलेवर चिडलीही खरी, परंतु जयपालांनीच तिची व्यवस्था करण्यास तिला सांगितले असल्याने तिचा इलाज चालेना. ती बाहेर निघून गेली. ती घरातून बाहेर गेली आणि लगेच जयपाल आला. अचलेने त्याला या बसा म्हणून म्हटले नाही तरी जयपाल आपणहूनच बसला आणि म्हणाला, अचलाबाई, व्यवस्था ठीक आहे ना? मी दुसरी काहीतरी सोय पाहतो आहे, परंतु नीटशी सोय लागत नाही.
इथे काय वाईट आहे? बरी आहे व्यवस्था इथे. शोभाबाई प्रेमळपणानं वागतात, घरच्यासारखं वागवतात. नाही, त्यांच्याकडे चार माणसं येणार जाणार. दरेकांनी विचारावं ह्या बाई कोण, आणि मग प्रत्येक वेळी सांगायला लागावा इतिहास, म्हणजे मग तुम्हाला चोरट्यासारखं व्हायचं. ते तर खरंच. आज मला त्या विचारित होत्या की तुमची हकीकत काय आहे ती सगळी सांगा. मी म्हटलं माझी हकीकत इतर टाकलेल्या दहा जणींसारखीच आहे. त्या म्हणत होत्या आपण हकीकत छापू, तर मी सांगितलं की माझं शिक्षण व्हावं, पोटापाण्याची तरतूद लागावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर मला आपली अज्ञातवासातच राहू द्या. तुम्हा सगळ्यांना इकडचा स्वभाव किती खुनशी आहे ते माहीत नाही अजून. सूड म्हणजे पुरा सूड उगवतात. असं ना, मी तुम्हाला हकीकत विचारतो आहे असं समजू नका. तुमच्या राहण्याची सोय लागावी म्हणून मी विचारतो. तुमच्या माहेरची माणसं कोणी नाहीत का? लांबची नात्यागोत्याची कुणी? माहेरची माणसं आहेत, भाऊ आहेत, चुलते आहेत, मावशा आहेत. ह्यांनी मला डागली, भाजली, कोंडून ठेवली तेव्हा आईच्यानं पाहावे ना म्हणून तिनं सर्वांची मदत मागितली. पण भाऊ भावजायांना चिंता पडली की ही इथे येऊन राहील म्हणून. माझा कैवार घेण्याऐवजी सर्व मंडळी त्यांचाच कैवार घेऊ लागली. तशी मी सगळे श्रम शोषित राहिले. पुढं दुसरं लग्न करण्याचं त्यांच्या मनात आलं. मला त्यांनी वेडी ठरवली. तेव्हा आई कुठं मुलींच्या इथल्यांना सांगायला गेली की माझी मुलगी वेडी नाही म्हणून, आणि तिचा यांनी छळ मांडला आहे. झालं, माझी मारझोड दुप्पट झाली. आणि पुढे तर मवाली गड्यांकडून जवळ उभं राहून मला मारवीत. त्यांना वाटे मी आईला सांगितलं की लग्न मोडण्याचा ती आग्रह करील. नवीन सवत घरात आली. तिनं सांगितलं की वेडी असो की शहाणी असो, घरात सवत म्हणून असता कामा नये. तेव्हा माझी कैदेतून सुटका झाली, म्हणजे मला घरातून घालवून दिली. मी गावातल्या गावात आईकडे आले, पण भावांनी मला जायला सांगितलं. मी बाहेर पडले. कशी झाली तरी आईच ती, तीही माझ्या मागोमाग बाहेर पडली. आम्ही एका ओळखीच्या कुटुंबात राहू लागलो. आई दुसरीकडे स्वयंपाकाला जाऊ लागली. तेव्हा भाऊ लाजले, रागावले, आईला पुष्कळ बोलले. शेवटी आईला दहा रुपये दरमहा देत. मी दळणदळी आणखीन अशी चार वर्ष काढली. पुढे आई मेली. माझा आधारच नाहीसा झाला. म्हणून मी तुमच्या संस्थेत आले. त्यानंतरचं तुम्ही जाणताच आहात. असा इतिहास आहे. काय सांगायचा? गाव भरल्या नात्याचा आणि एक नाही कामाचा. अचलेचा कंठ दाटून आला. तिच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. अशी ही कर्मकहाणी आहे. कुणाला सांगावं तर म्हणतात हिचाच दोष असेल, उगीच का हिला नवऱ्याने टाकली.
नाही, माझ्या हातून जर काही गुन्हा झाला असता तर त्या गुन्ह्याबद्दल शिक्षा म्हणून मी शरीराचं बरं वाईट तेव्हाच केलं असतं. पण जीव देण्याचा धीर होत नाही. मग मला मूर्ख म्हणा की अडाणी म्हणा, देहाचं ममत्व वाटतं म्हणा की धीर होत नाही म्हणा, छळानं वैतागून गेले तरी असं वाटत नाही की जीवाचं काही बरं वाईट करावं. हा तरी एक वेडा हट्टच आहे म्हणतात. याला मी वेडा हट्ट म्हणणार नाही. दुसऱ्याला आपण कुठल्याही कारणांनी आवडेनासे झालो की आपल्या देहाची किंमतच नाहीशी झाली असं मानणं म्हणजे आपल्या मानवी अस्तित्वाचा अपमान करणं होतं. देहाची सार्थकता स्वतंत्र आहे, परोपकारात आहे, दुसऱ्यांचा उद्धार करण्यात आहे. कसला परोपकार आणि कसला दुसऱ्यांचा उद्धार? जिला नुसती दुसऱ्यांची सहानुभूतीही मिळवता येत नाही तिची देहाची सार्थकता किंमत संपली. एखाद्याला स्वतंत्र अस्तित्व असेल तर त्याच्या त्या गोष्टी असतात. बायकांना नवऱ्याव्यतिरिक्त स्वतंत्र अस्तित्वच कुठं असतं? पतिदेव पूजा हेच तिच्या जन्माचं सार्थक. आणि पतिदेव तिची पूजा घेईनासे झाले की ती निर्माल्याहून निर्माल्य होऊन दुसऱ्यांच्या पायदळी तुडवली जाते. हीच वस्तुस्थिती बदलली पाहिजे. आपण विसाव्या शतकात आहोत. दृष्टिकोन बदलला आहे लोकांचा. वर्तमानपत्री जगात बदलला असेल, कादंबऱ्या नाटकातून बदलला असेल, पण वस्तुस्थिती खरी पाहिली तर समाज पाचशे वर्षापूर्वी जसा आमच्याबद्दल निष्ठुर होता तसा अगदी तसाच आजही आहे. असं कसं म्हणता? अगदी खरं ते बोलते. एकीला टाकून देऊन दुसरीशी लग्न करणारा पुरुष चांगला साळसूदपणानं समाजात वावरतो. बाबा रे, हे तुझ्या हातून वाईट कृत्य झालं असं सुद्धा कुणी त्याला दर्शवित नाही. आणि त्यानं टाकून दिलेल्या बायकोवरच उलट आग पाखडायची. तिला नुसतं जगणंही कठीण करायचं. ही तर समाजाची रीत. बरं, त्यात दोष कोणाचा आहे याची नुसती चौकशी सुद्धा करायची नाही. अन खुशाल नाही नाही ते आरोप अशा बाईवर लादायचे. तुम्हीच सांगा, समाजाचा दृष्टिकोन बदलला आहे का? समाजातली सगळीच माणसं काही अशी नसतात. मी कुठं म्हणते आहे की सगळीच माणसं इथून तिथून वाईट असतात, पण चांगल्या माणसांनाही आमच्यासारख्यांना मदत करण्याबद्दल इतका काही त्रास सोसावा लागतो की जीव अगदी नको होऊन जातो. वाटतं कुठून आपण ह्यांची मदत घेतली आणि यांना संकटात टाकलं. आमचं दुर्दैवच इतकं खडतर असतं की आम्ही ज्यांच्या आश्रयाला म्हणून उभ्या राहू त्यांच्याच कपाळावर सुडाची वीज पडायची. म्हणून तुम्हाला मी सांगते की तुम्ही सुद्धा लांबून लांबून आणि सहजासहजी जेवढं म्हणून माझ्यासाठी करू शकाल तेवढंच करा, नाहीतर विनाकारण त्रास होईल तुम्हाला. माझी मी हालअपेष्टा सोसायला तयार आहे.
अं मला काय त्रास होणार? पैशा टक्क्यानं, अब्रूनं, निश्चयानं मी इतका खंबीर आहे की माझ्यावर सूड कोणी घेऊ म्हणेल तर त्याचाच कपाळमोक्ष होईल. विलास माझ्या केसाला सुद्धा धक्का लावू शकणार नाही. भ्रम आहे. त्यांच्या भयंकरपणाची कल्पना नाही तुम्हाला. माझी कुठे एक चिठ्ठी आईला पोचवली ह्या अपराधाबद्दल त्यांनी मोलकरणीच्या पोरीला माझ्याबरोबर डागली. आपणच घेऊन तिला हॉस्पिटलमध्ये गेले. स्टोवनी भाजल्याचं सांगून सगळीकडे गुपचूप केलं. आईनं मला आसरा दिला तर काबाड कष्टानं तिचा मृत्यू आला. अशी गत झाली माझ्या नशिबाची. पण सगळ्यांनीच असं भ्यायलं तर चालणार कसं? कुणीतरी धावून गेलं पाहिजेच ना. माझ्यावर कुठल्याही जबाबदाऱ्या नाहीत, तेव्हा माझ्यासारख्यांनी ह्यात पडायला काही हरकत नाही. बघा नीट विचार करून. माझ्या एकटीसाठी वनिता विश्रामचं काम अडकून राहू नये. आज तुम्ही म्हणजे त्या संस्थेचे आधार आहात आणि माझ्यामुळे जर संस्थेवर कुठलीही आपत्ती येणार असेल तर मी दुसऱ्या कुठल्या तरी शाळेत जाईन. कुठून तरी पोटाची विद्या मला करायची आहे. विधवा असते तर दुसऱ्याच्या इथं स्वयंपाक पाणी केलं असतं, पोट भरलं असतं. पण असल्या मंडळींशी गाठ पडली आहे की मला दुसऱ्यांच्या इथे सुखासुखी मोलमजुरीही करू देणार नाहीत. पाहू आपण पुढे काय होतं ते. बरं, मी जातो. असे म्हणून जयपाल जागेवरून उठला आणि दरवाजापाशी येतो तो शोभाबाई परत येताना भेटली. का निघालात? बसा की, मला आता काही काम नाही, शोभा म्हणाली. नाही, जातो आता, बराच वेळ झाला आल्याला, पुन्हा एखाद्या दिवशी येईन. असं. शोभाबाईने जयपाल आणि अचला यांच्याकडे एकदम अशा काही चमत्कारिक नजरेने पाहिले की अचलेचा चेहरा गोरामोरा झाला. जयपालाला खुलासा करणे जरूर वाटले. अचलाबाईंची व्यवस्था नीट लागली की नाही ते विचारायला आलो होतो, बसलो होतो बोलत. बरं, ह्या निमित्तानं तरी तुम्ही आलात. मी आज आठ अन आठ महिने या या म्हणून बोलावून कंटाळले, तर आज तुम्हाला वेळ सापडला. शोभाने आपली बोलण्याची ढब एकदम बदलली. उसने हसून आणि किंचित मुरडत ती म्हणाली, जयपाल, तुम्ही कधी नव्हता ते आलात तर चहा घेतल्याशिवाय मी थोडीच जाऊ देणार आहे. अन अचलाबाई, तीन कप चहा टाकता का? असे म्हणून तिने हातातली मनीबॅग आणि कागद टेबलावर ठेवले आणि ती आतल्या खोलीत गेली. जयपालचा नाईलाज झाला. टेबलावर शोभाने ठेवलेले कागद तो चाळीत होता. इतक्यात शोभा आली ते पाहून तो म्हणाला, ही आपल्या लेखाची पानं आहेत वाटतं. बरीच पानं झाली की एखादं पुस्तक तयार होईल. तेच ना, किरात मागं लागले आहेत की तुम्ही शिवणकामाचं एक पुस्तक छापा. तेच ना, किरात मागं लागले आहेत की तुम्ही शिवणकामाचं एक पुस्तक छापा, चांगले पैसे मिळतील. म्हणूनच किरातांच्याकडे गेले होते, पण ते भेटले नाहीत. कळलं की ते कुणाच्या लग्नाला लोणावळ्याला गेले आहेत. असं? अहो तर मग मी सांगतो, ते साहित्य प्रमुखांच्या नव्या धर्तीच्या लग्नाला गेले असतील खास.
साहित्य प्रमुखांच्या नव्या धर्तीच्या लग्नाला म्हणजे काय? मी समजले नाही. पहिल्या बायकोला टाकून देऊन दुसरा अभिनंदनीय विवाह करण्याची शिष्टांनी नवीन रूढी मांडली आहे ना, त्याला नवीन धर्तीचं लग्न म्हणतो मी. पण साहित्य प्रमुखांनी म्हणे पुनर्विवाह केला आहे. अहो, मी तरी तेच म्हणतो आहे की साहित्य प्रमुखांचं पुनर्लग्न आहे. त्यातला खास अभिनंदनीय भाग म्हणजे त्यांची पहिली बायको जिवंत आहे, नवऱ्याच्या दुसऱ्या लग्नाचा सोहळा पाहायला. तसं नव्हे हो, त्यांनी विधवेशी पुनर्विवाह केला आहे, हे चांगलं केलं नाही का? विधवेशी पुनर्लग्न केलं म्हणून तुम्ही त्याला अभिनंदनीय विवाह म्हणा. पहिल्या बायकोच्या हयातीत दुसरीबरोबर लग्न केलं म्हणून आम्ही त्याला नवीन धर्तीचा अभिनंदनीय विवाह म्हणतो. तुमच्या काय किंवा आमच्या काय, दोस्तांच्या दृष्टीने तो अभिनंदनीयच विवाह होय. पण खुद्द किरात असल्या लग्नांच्या विरुद्ध आहेत. चुकता आहात तुम्ही. त्यांच्या कंपूबाहेरच्या कुणी माणसानं असा विवाह केला तर त्याचे वाभाडे काढतील ते. तुम्हीच बघाल या लग्नाबद्दल साहित्य प्रमुखांचं अभिनंदन ते करतात की नाही ते. कसं झालं तरी ते एका मासिकाचे संपादक आहेत. अशी धरसोड त्यांना चालायची नाही करून. अशी धरसोड एखाद्या संपादकाला शोभते. तुमच्या आमच्यासारख्या साधारण माणसांना ती पचायची नाही. संपादक म्हणजे पोटभरू माणसं. जो चहा चिवडा देईल, मोटारीतून फिरवून आणील, त्याच्या स्तुतीचे नगारे वाजवणारे भाट म्हणजे संपादक. त्यांना कसली आली आहेत मतं आणि मतांची चाड. खरंच अचलाबाईंची हकीकत महिला मासिकात छापावी का? छे, काही छापण्यासारखं नाही. तुम्हाला त्यांनी हकीकत सांगितली वाटतं? सांगितली नाही, पण मला कळली. काही छापू नका. वा, मी किरातांना सांगून सुद्धा आले होते की अचलेची हकीकत छापा. ते बरं म्हणाले. तेच समक्ष विचारायला येणार आहेत. त्यांना सांगा जयपाल म्हणतात हकीकत छापू नका. इतक्यात अचला आतून चहाचे कप घेऊन आली. शोभाबाईने तिच्याकडे भेदक दृष्टीने पाहिले आणि लगेच जयपालकडे पाहिले. जयपाल आणि अचला मनातून अस्वस्थ झाली. तिघा जणांनी एकत्र बसून चहा घेतला. चहा पिताना कुणी कुणाशी काहीच बोलले नाही. दुसऱ्यांच्या मनात काय विचार आले असतील ह्याचाच प्रत्येकजण विचार करीत होते. चहा पितात जयपाल निघून गेला. दुसरीकडं कुठं तुमची सोय लावणार होते जयपाल, ती लावली का? शोभाने तुटकपणे अचलेला विचारले. काही म्हणाले नाही त्याबद्दल. मला वाटलं त्याबद्दलच बोलणी बोलत बसला असाल.